नमस्कार. पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी आणि सामान्य जनतेसाठी एक दिलासादायक बातमी आहे. राज्यात पुढील दोन दिवस, विशेषतः वीस जून रोजी मान्सून अधिक सक्रिय होण्याची चिन्ह हवामान विभागाने स्पष्ट केले आहेत. सर्वात आधी पाहू कोकण आणि मुंबई परिसरात काय परिस्थिती राहील. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात सकाळपासून आकाश ढगाळ राहणार आहे. दुपार आणि सायंकाळी मुसळधार पावसाची सरी कोसळण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. या भागात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह होऊ शकतो, त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घ्यावी. पुढे बोलूया पश्चिम महाराष्ट्राबद्दल. पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यात हलक्या सरी सकाळपासून सुरू होण्याची शक्यता आहे. दुपारी आणि संध्याकाळच्या सुमारास काही भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. खेड्यामध्ये जमिनी ओलाव्याची शक्यता असल्यामुळे बी बियाण्याची तयारी सुरू केली जाऊ शकते. मराठवाडा मात्र आजही ढगाळ आणि उष्ण हवामानाच्या छायेखाली राहणार आहे. बीड, लातूर, परभणी, हिंगोली आणि उस्मानाबाद या भागात आकाश ढगाळ राहील. दुपारनंतर काही ठिकाणी हलक्या सरी पडू शकतात, पण पावसाचा जोर तुलनेने कमीच राहणार आहे. विदर्भ म्हणजे नागपूर, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यातही आकाश ढगाळ राहील. दुपारनंतर काही ठिकाणी विजासह हलक्या ते मध्यम सरीची शक्यता आहे. या भागात उकाडाही जाणवेल, त्यामुळे हवामान दमट असण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं मुंबईसह कोकण आणि घाटमाथ्याच्या काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिला आहे, म्हणजे मुसळधार पावसाची शक्यता असून गेल्या काही दिवसापासून पाऊस लांबल्यामुळे शेतकऱ्याची चिंता वाढली आहे. पण आता वीस जूनपासून मान्सूनचं आगमन ठळकपणे जाणवण्याची शक्यता आहे. शेतीसाठी पाऊस उपयुक्त ठरणार असला तरी जिथं मुसळधार सरीचा अंदाज आहे तिथं नागरिकांनी आणि प्रवाशांनी काळजी घ्यावी. खोलगट भाग, डोंगराळ उतार, नद्या, ओढ्याजवळ जास्त सावध राहण्याची गरज आहे. एकंदरीत वीस जून हा पावसाच्या दृष्टीने महत्त्वाचा दिवस असणार आहे. राज्यातील बहुतांश भागात पावसाचा काही ना काही प्रभाव दिसून येणार आहे. मान्सून हे आगमन शेतकऱ्याच्या आशा पल्लवित करणारं आहे. हवामानाशी संबंधित प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा Aaj Marathi बातम्या, मनोरंजन आणि बरंच काही.